सुधाकर घारे फाउंडेशन प्रस्तुत खोपोली youth day 2024, to bring every youth on stage. Mister and Miss Khopoli. Khopoli शहर आणि खालापूर तालुका मर्यादित. मोफत प्रवेश, मोफत ग्रूमिंग. दिनांक 4 फेब्रुवारी 2024, वेळ सायंकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत. स्थळ उज्ज्वल रंगमंच, जनता विद्यालय, खोपोली.
खालापूर तालुक्यात शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गटाला धक्का, असंख्य कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश. खालापूर तालुक्यातील शिवसेनेच्या शिंदे गट आणि ठाकरे गटातील असंख्य कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून प्रदेश सरचिटणीस उल्हास भुरके आणि जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे यांच्या पुढाकाराने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. कर्जत येथील राष्ट्रवादी पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयात हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. ठाणे न्हावे ग्रामपंचायतीचे ठाकरे गटाचे उपसरपंच जयेश पाटील, शरद जाधव, मंगेश पाटील, निकिता पाटील, नीलम पाटील, विलास पाटील, चंद्रकांत पाटील, योगेश दरेकर, महेश भद्रिके, अनिल पाटील, संदीप पाटील, संतोष पाटील, सुभाष धारणे, संकेत जाधव, स्वप्नील जाधव, विनायक दळवी, शेमडीचे दत्ता साळुंके, कारगावचे शिंदे गटाचे विभाग प्रमुख शत्रुघ्न मुसळे, तांबाटीचे अविनाश पारठे, चंद्रकांत बलकवडे, कुमार बलकवडे, वैभव बलकवडे, उजलोळी येथील मनीष विचारे, रोहन विचारे, हर्ष विचारे अशा असंख्य प्रमुख कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी पक्षात जाहीर प्रवेश केला.
तरुणांची ओळख आपल्या पक्षाकडे आहे, तरुणांचा बघण्याचा दृष्टिकोन आपल्या पक्षाकडे आहे. आज खालापूर तालुक्यामधून जर आपण पाहिलं तर शत्रुघ्न दादा मुसले सासगाव विभागाचे ते शिंदे गटाचे विभाग प्रमुख होते, ते सुद्धा आज आप्पांच्या माध्यमातून आपल्यामध्ये येण्याचं काम केलेलं आहे. उजलोलीमधून आपल्या विचारी कंपनीच्या माध्यमातून आपल्यामध्ये येण्याचं काम केलेलं आहे. आज तांबाटीवाडीमधील आपला वैभव असेल, वैभव बलकवड्यांच्या माध्यमातून आपल्या येणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचा काम आज प्रवेश आहे. खांडस ग्रामपंचायतीमधील बांगरवाडीमधील शिंदे गटातून आपल्यामध्ये येणारे कार्यकर्ते आहेत. जर आपण पाहिलं तर आपल्या पक्षामध्ये अनेक पक्षामधून येणारे कार्यकर्ते कायमच प्रत्येक रविवारी आपल्याकडे जागा आहे, त्या हॉलमध्ये जागा कमी असते, त्यामुळे आपण प्रत्येक रविवारी थोडी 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 करून आपण प्रवेश घेतो. पुढच्या काळामध्ये पुन्हा एकदा चांगली सभा घेण्याचं आपण कर्जतमध्ये काम करू. हे येणारं वर्ष हे निवडणुकीचं वर्ष आहे. अशोक शेट्टी सांगितलं, लोकसभेची निवडणूक कधीही जाहीर होऊ शकते. तीन तीन पक्षाची आघाडी आहे. आदरणीय अजितदादा असतील, आदरणीय आपले सर्वस्व आणि आपले प्रमुख ज्यांच्या नेतृत्वावर आपण काम, नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण काम करतो, ते आपले नेते आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब असतील. हे जो आपला उमेदवार देतील त्या उमेदवाराचं आपण मनापासून काम करू. पुढच्या काळामध्ये जिल्हा परिषद असतील, सर्व स्थानिक स्वराज्य संस्था असतील, त्यामध्ये विधानसभा असेल, अनेक निवडणुका येतील. सर्व निवडणुकीला आपण सामोरं जात असताना पक्षाचा आदेश आपण पाळून आपल्याला पुढच्या निवडणुका लढवायच्या आहेत. ग्रामपंचायतीच्या निवडणुका लागण्याची शक्यता आहे, परंतु जर लोकसभा लागल्या तर ग्रामपंचायतीच्या निवडणुका पुढेही जाण्याची शक्यता आहे. परंतु जो उमेदवार आपल्याला लोकसभेला असेल त्याचा आपण सर्वजण चांगल्या पद्धतीने काम करू, इतकं मी सर्वांच्या साक्षीने आपल्याला आश्वासित करतो.
यावेळी प्रदेश सरचिटणीस अशोक भोपतराव, उल्हास भुरके, जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे, कर्जत तालुका अध्यक्ष भगवान चंचे, सुरेश पाटील, कर्जत शहर अध्यक्ष भगवान भुईर, महिला तालुका अध्यक्ष रंजना धुळे, बाळू पाटील, वैभव भुईर, विजय देशमुख यांच्यासह प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.